आमच्या बाईची तयारी झाली आहे, फुल तयारी. इधर आओ ना, इधर आओ ना बच्चा.
आई.
हां, फुल तयारी झाली आहे.
आई.
छान मस्त मेकअप करून दिलाय गुड्डीने. मस्त छानच तयारी झाली पोळ्याला.
आई, त्याला बघ, त्याने बी तयार केली.
हो, त्यांनी का तयारी केली का बा? हो, चला आता पर्स दिली रुहीला मोठी, खूप सारे चॉकलेट वगैरेसाठी,
खूप सारे पैसे.
खूप सारे पैशासाठी. कुठं चालली बाळा तू आता?
बोला.
Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या. आत्ता वाजलेले आहेत पाच. अं, ruhi पोळ्यामध्ये गेली आहे. छान साडी वगैरे सजून वगैरे बाजूच्या मुलीने सजवून दिलं तिला, बैलाला. त्याच तिची तयारी वगैरे हमेशा त्याच करून देतात. आणि त्यासोबत पण गेल्या, प्रांजू गेली आहे सोबत. आता स्वप्नील पण गेलेला आहे. मी नाही गेले कारण माझ्या जास्त पायाने चालणं होत नाही किंवा उभं पण जास्त वेळ राहणं होत नाही. रात्रीचं खूप चार वाजतापासून खूप ताप चढला होता आणि थंडी पण खूप वाजत होती. तीन तीन चार चार ब्लँकेटा घेऊनसुद्धा माझी थंडी घे जात नव्हती. गो गोळ्या वगैरे घेतल्या, थोडं बरं वाटलं, आराम वाटला. काही ना काही दुखतच राहते. आता काय करावं समजतच नाही, कारण आपल्यामुळे दुसऱ्यांना पण त्रास होतो. पण आता नाईलाज आहे. पायाचा पण त्रास खूप आहे. मी इथल्या तिथं चालू शकत नाही. घरातल्या घरात थोडा वेळ जरी फिरली तरी माझे पाय दुखून जातात एकदम. वजन वाढावं अशामुळं असे टेन्शन पण येत आहे की वजन नाही वाढावं म्हणून. वजन वाढलं का दुसरेच प्रॉब्लेम्स तयार होतील. चला, स्वप्नील खूप मागे लागलेला आहे. माधवबागमध्ये द खूप चांगलं ट्रीटमेंट होते म्हणते तो, हमेशाच म्हणत आहे, पण मी जात नाही आहो. चला आता ये येईल थोड्या वेळात ruhi. तिच्या बैलाची पूजा वगैरे करावं लागणार. रुहीचे आजोबा यायचेच आहेत, आज पण ड्युटीवर गेले, त्यांना सुट्टीच मिळत नाही. अजून यायचेच आहे ड्युटीवरून. बोलताना पण खूप श्वास भरून येतो. चला मग आता रुहीची वाट पाहत आहो, बैल घेऊन येईल तर. हे बघा, हे हार्टच्या डॉक्टरांचं औषध आहे. हे सकाळी आणि हार्टचं आणि शुगरचं, शुगरची पण औषध आहे. सकाळ संध्याकाळ खावं लागून राहिली आहे. आणि हे पायांचं, पायाच्या डॉक्टरकडे गेली होती, त्यांनी पण हे व्हिटॅमिनची कमी सांगितली, ब्लड कमी सांगितलं आणि कमजोरी सांगितली. त्यामुळं त्यांनी पण ह्या गोळ्या एका महिन्याच्या लिहून दिलेल्या आहे. औषधच खाऊन खावं लागून राहिलं सकाळ संध्याकाळ, तरी पायांना आराम नाही आहे. थोडंसंसुद्धा माझ्याकडून चालणं होऊन नाही राहिलं आहे. घरातल्या घरातच, बाहेर तर जायचं मुश्किलच झालेलं आहे माझं. खूप टेन्शन येत आहे मला, पण काय करू, नाईलाज आहे.
थोडंसं पण कुठं बाहेर आज पोळ्यासारखा पोळा असून प ruhi गेली आहे, प्रांजू गेली, स्वप्नील गेला, समोरचे पण सगळ्याच गेलेले आहेत. पण मी पायामुळं जाऊ शकले नाही, कारण मी चालू तर शकत शकत नाही, पण उभी पण नाही राहू शकत. आता माहीत पडते या गोळ्यांनी किती आराम पडतो तर किती दिवसांनी. आमच्या बैलाची पूजा होऊन राहिली आहे, प्रांजू पूजा करून राहिली आहे बैलाची.
इकडे बघ
हा तिकडे बघ ना ग, तिला ते सँडल घालून द्यायला पाहिजे होते.
मम्मीकडे. काय झालं ग?
हा जर जा आता बा, नाही काय आई येत आहे पूजा करायला. पैसे एका हातात काय तुझ्या दोरी आहे, हा टाकून दे त्याच्यात पर्समध्ये.
आज सामान मिळलं.
हा हो का ग, मग नाही राहू दे ना त्याच्यातच राहू दे ना, गुड्डी आहे ना सोबत.
हे ठेवून देऊ का दोरी?
जा चला
अरे हे काढून घे ना तुझं सामान अर्ध. ते पुढे गिडे काढून घे ना, ते टाकून ये ना.
राहू दे ना. <laughs> तिचं लक्ष नाही इकडे चावर बावर चावर बावरच चालून राहिलं. हा
चप्पल घाल ruhi, आता ते शूज तुला हे होऊन राहिले पायाला सामान.
चप्पल आणून दे तिची पटकन, सँडल नाही तर स्लीपर सँडल घ्यायच्यावर कूलरवर
दादू दादू,
त्याच्यातलं पोती पण काढून घे ना ते पुढे गिडे.
काढतं का त्याच्यातलं? नाही काढू नाही देणार ते, म्हणतो तिला मोठी दिली पर्स.
तुला भारी विणते, तुझ्या खांद्यावर भारी नाही विणता, भारी
खूप सारं सामान.
खूप सारा सामान.
नाही विणता आता तुला.
पेन दिले, पेन.
पेन भेटले का ग? आमचं काय चप्पल ना गेला तर शान बाया ह्यांचा गुड्डी ताई आकांक्षा ताई संग.